viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार फ्लावरची भाजी करणार. त्यासाठी एक कढई ठेवली, त्यात आपण 2 पळी तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यात जिरं टाकूया. त्यातच बारीक चिरलेला कांदा आहे तो सुद्धा टाकूया. कांदा छानपैकी परतून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. कांदा आणि आलं लसूण पेस्ट आहे ती सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता तेल सुटेपर्यंत छानपैकी मसाला भाजून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मसाला छान भाजून झाला, टोमॅटोसुद्धा गिर झाला आहे. त्यातच फ्लावर आहे ते आपण चिरून धुवून घेतलेले आहे, ते सुद्धा आपण मसाल्यात टाकून घेऊया. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. आता व्यवस्थित असं परतून घेऊया. सर्व मसाल्याला फ्लावरला मसाला लागला पाहिजे असं परतून घ्यायचं. आता आपण गॅसवर झाकण ठेवून बारीक गॅस करून आपण फ्लावर पाणी न टाकता आपण असंच वापरून शिजवून घेऊया. मध्ये आधी एक दोनदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे खाली कढईला चिटकत नाही. आणि गॅस बारीकच ठेवायचा. वाफेवर सुद्धा भाजी छान शिजली जाते. परत 5 मिनटं झाकण ठेवूया. परत व्यवस्थित असं परतून घेऊया. तुम्ही बघू शकता आता फ्लावर व्यवस्थित असा शिजला गेला आहे. तरी 5 मिनटं अजून ठेवून घेऊया आपण, झाकण न ठेवता. तर 5 मिनटं झाल्यात, आता बघून घेऊया आपण भाजी शिजली का. तर छानपैकी फ्लावर शिजून रेडी झाला आहे. तर रेडी झाली आपली फ्लावरची सुकी भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.